हा कुठला ग्रामीण खेडेगावातील रस्ता नव्हे, तर लोहारा शहराच्या अगदी लगत असलेल्या बसवेश्वर चौक ते जुन्या गावाकडे म्हणजेच जुन्या गावातील विशीकडे जाणारा पानंद रस्ता नागरिकांसाठी मोठे संकट बनले आहे. ऐन पावसाळ्यात हा रस्ता पूर्णपणे चिखलाने माखून गेल्याने नागरिकांसह शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अक्षरशः ऐन पावसाळ्यामध्ये तर या रस्त्यावर पूर्णपणे गवताने आच्छादन केलेले दृश्य पाहायला मिळत आहे. हा पानंद रस्त्याचा विकास सध्या तरी खुंटला असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. या पांदन रस्त्याच्या शेजारीच दोन समाजाची स्मशानभूमी असूनही रस्त्याची दुरुस्ती अद्याप झालेली नाही. नागरिकांचा सवाल असा आहे की हा रस्ता नेमका कोणाच्या हद्दीत आहे आणि दुरुस्ती का केली जात नाही, असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जात आहे.
तर विशेष म्हणजे असं आहे की बाबा हे जे नाल्याचं जे पाणी येते दोन्ही बाजूला, ही सरकारी दवाखान्यापासून दोन्ही साईडला एक इकडून येते एक इकडून येते आणि ही पूर्ण पाणी गावाला लगत असलेली तेहतीस फुटाची जे रोड आहे जुना वेस, हे अतिमहत्वाचं आहे. आणि ह्याच वाटावर पूर्ण गावचं पाणी सोडलेलं आहे. इकडे गावातलं बी तिथं सोडलेत आणि हे नालीचं बी इथंच सोडलेत. तर आम्ही कसं करायचं, खळे कसं करायचं, आमचे ऊस कसं जायचे, आम्ही यायचं जायचं कसं, आता आमच्या पिकाचं नुकसान कोण भरपाई करणार. आणि हे विशेष म्हणजे ही गावचं पानंद रस्ता आहे, गावाला लगत चिटकून असलेलं हे जुनं गाव आहे इथं. हा, तरी प्रशासनाने ह्यावर तात्काळ लक्ष घालून कामाला सुरुवात करावं एवढीच माझी विनंती आहे.
विशेष म्हणजे हा रस्ता भूकंपापूर्वी रहदारीचा व वर्दळीचा हा रस्ता होता, परंतु ऐन पावसाळ्यात हा रस्ता पूर्णपणे बंद होतो. रस्त्याचा वापर कमी असला तरी जुन्या गावातील वेशीकडे अनेकांची शेती आहे आणि जवळचा मार्ग असल्याने याच रस्त्याचा वापर शेतकरी बांधव करतात, म्हणून हा पानंद रस्ता महत्त्वाचा आहे.
हे बसवेश्वर चौक ते जुना पा वेस हे रहदारीचे म्हणजे रोड आहे, परंतु प्रशासनाने ह्या ह्याकडे दुर्लक्ष करत आमच्याकडे आता सध्या खळ्याला सहित आम्हाला जायला यायला वाट नाही. तरी प्रशासनाने व नगरपंचायत, आमदार, खासदार जे काय आहेत लोकप्रतिनिधी व कर्मचारी यांनी तात्काळ लक्ष देऊन व नगरपंचायतीचे पाणी आलेलं आहे ही पाणी बंद करून आम्हाला येण्या जाण्यासाठी वाट करावं व आम्ही हे खळं कसं करावं, आम्ही जाणं येणं कसं करावं. लोक इथं असं शेताकडे या, आता सध्या चलायला वाट नाही इथं. ही सत्य परिस्थिती आहे. व आमदार प्रवीण स्वामी यांनी अ, नगरपंचायतमध्ये बैठक घेऊन प्रशासनाला सांगितले होते व त्यांनी फक्त येऊन पाहणी केले व ह्याची कामाची अ, जे सुरुवात आहे ते तात्काळ लवकरात लवकर करावं, एवढंच माझी विनंती आहे. आणि अहो काही बघू लागले तुम्ही बघा, सर्व सर्व गावचं पाणी इथं आहे व पूर्ण आमच्या नालीत व इथं एक वस्ती आहे, ती सहित पाणी ह्याच वाटावर सोडले. ही रोड तेहतीस फुटाचा आहे, पानंद रस्ता आहे. तरी प्रशासनानं ह्याकडे तात्काळ लक्ष देऊन कामाला सुरुवात करावं. व मी जट्टे चिदानंद मन्मथप्पा लोहारा तरी ह्या बाबतीत प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून कामाला सुरुवात करावं, एवढी माझी विनंती आहे.
शेतकरी बांधवासह नागरिकांनी प्रशासनाला या रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. प्रशासनाने आता तरी लक्ष देऊन नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अगदी शहराच्या लगत असलेला हा पानंद रस्त्याकडे साफ दुर्लक्ष का केले जाते या प्रश्नाने मात्र नागरिक अचंबित झाले आहे. या पानंद रस्त्याचा विकास खुंटला असला तरी नागरिकांचे जगणे मात्र रोजच्या रोज चिखलात अडकलेले आहे. आता या रस्त्याचा विकास कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या पानंद रस्त्याने पावसाळ्यात ये जा करणे धोक्याचे ठरते. चिखल व रस्त्यामध्ये उगवलेल्या गवतामुळे प्रवास करताना भीती वाटते. तरी देखील शेतकरी बांधवांना नाईलाजाने जवळचा मार्ग म्हणून हाच रस्ता वापरावा लागतो. या रस्त्याची सुधारणा केव्हा होणार याचीच प्रतीक्षा आता लागली आहे.